Hey guys, welcome back to my channel. तर तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता दिवाळी जवळ आली आहे, तर सर्वांच्या घरी फराळ आता चालूच झाला असणार. मी सुद्धा आज फराळ बनवायला घेतला आहे. तर मी पहिला करंजी बनवायला घेतली आहे. तर आहे ना, मी Pudachi Karanji बनवणार आहे. कोण कोण त्याला लेअर करंजी बोलतात, कोण सात पानाची करंजी बोलतात. तर मी सुद्धा आज ते बनवायला घेतले. तर काय काय साहित्य घेतलं आहे ना ते आपण बघूया. हे इकडे आहे ना नारळाचा बुरादा आहे, म्हणजे डेसिकेटेड कोकोनट आहे. ही पिठी साखर आहे, हे काजू बदाम पिस्ता आहे, हे तीळ घेतलेत आणि हा रवा आहे आणि ही वेलची पावडर आहे. तर आता आहे ना पहिले सर्वप्रथम मी सारण बनवून घेणार आहे. तर आता आपण रेसिपी बघूया. तर आहे ना आता सर्वप्रथम मी हे खोबरं भाजून घेत आहे. आपल्याला एकच मिनिट भाजायचं आहे, जास्त नाही भाजायचं आहे. हे बघा, लगेच लाल व्हायला सुरुवात झाली आहे. तर आपण हे थोडाच वेळ भाजणार आणि लगेच काढणार आहे. आता ना खोबऱ्याचा कलर बघा चेंज झाला आहे. तर आता आपण ते काढून घेऊया. तर आहे ना आता आपण रवा भाजून घेऊया. तर मी सर्वप्रथम इथे घी टाकलंय, त्यावर आपण रवा भाजून घेऊया. थोडं थोडं करून आपण आहे ना घी टाकूया अंदाजानुसार, किती घी लागतं एवढं आपण थोडं थोडं करून टाकू. आता आहे ना आपण ह्यामध्ये थोडंसं घी टाकूया आणि ह्यावरच आपण काजू बदाम पिस्ता परतवून घेऊया एका बाजूला. आणि आहे ना हे तीळ आहेत ना ते तीळसुद्धा परतवून घेऊया. आता आहे ना रव्याचा कलर थोडासा चेंज होईपर्यंत आपण त्याला भाजून घेऊया. चांगला रवा फुलला पाहिजे आणि मग काढून घेऊया आपण. रवा आता आपला भाजून झालेला आहे, तो आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया.
आता आहे ना आपण हे मिश्रण आहे ना थंड करून घेऊया. त्यानंतर याच्यामध्ये आपण पिठी साखर आणि वेलची पूड मिक्स करूया. आता आहे ना आपण करंजीची पारी बनवायला मैदा घेऊया. आता आहे ना आपण मोहन करायला याच्यामध्ये 2 चमचे तूप टाकूया. तुपाचं मोहन बनवूया आपण. आता आपण ह्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया. आता आपलं तूप तापलेलं आहे, तर आपण ते आता पिठामध्ये टाकूया. आणि पीठ आता मळून घेऊया. हे बघा, आपला अशा प्रकारे गोळा मळून झाला आहे. तर आहे ना आता आपण ह्याला 10 ते 15 मिनटं रेस्ट करायला ठेवूया. त्यानंतर आपण ह्याचे गोळे बनवून पोळी लाटायला घेऊया. आता आपलं सारण आहे ना थंड झालेलं आहे, तर आपण ह्यामध्ये ना पिठी साखर टाकूया. आणि ही आहे ना वेलची पावडर आहे, ती सुद्धा टाकूया. आता आहे ना आपण सर्व एकजीव करून घेऊया हे. आता आहे ना आपण पारीवर लावायला ना कॉर्नफ्लॉवरची पेस्ट बनवून घेऊया. तर त्यासाठी मी इथे कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. आणि आता आपण त्यामध्ये घी टाकणार आहे आणि घी टाकून त्याची एक पेस्ट बनवून घेऊया. स्मूथ पेस्ट एकदम स्मूथ बनवून घेऊया. आता आहे ना आपण गोळे बनवून घेऊया असे गोल गोल. आता आहे ना आपण पोळी लाटून घेऊया. मैदा आहे तर थोडा आहे ना स्ट्रेच व्हायला टाइम जाईल. अशा प्रकारे आहे ना आपण सर्व पोळ्या लाटून घेऊया.
अशा प्रकारे ना आपल्या सर्व पोळ्या बनवून झालेल्या आहेत. तर ना आता आपण त्याला एक एक पोळी घेऊन त्याच्यावर आहे ना हा कॉर्नफ्लॉवरचा साठा लावणार आहोत. तर आता आपण पुढे बघूया. आता आहे ना आपण एक पोळी घेतली आहे, त्याच्यावर आहे ना ही कॉर्नफ्लॉवरची पेस्ट लावून घेऊया. एकदम पातळ पेस्ट लावून घेऊया. हे बघा, आता आहे ना आपली पेस्ट सर्व पोळीला लावून झालेली आहे. त्यावरच आहे ना आपण आता दुसरी पोळी ठेवूया. आता ही आपण आहे ना दुसरी पोळी ठेवूया. आता आपण दुसरी पोळी ठेवली आहे. आता त्यावर सुद्धा आपण हा साठा लावून घेऊया. आता आपण आहे ना ही तिसरी पोळी ह्यावर ठेवूया. आणि आहे ना थोडं लाटणीने ना लाटून घेऊया, म्हणजे त्याच्यामध्ये जे एअर असेल ना ते निघून जाईल आणि आपल्याला रोल करायला इझी पडेल. आता आपण ह्यावर आहे ना पेस्ट लावून घेऊया पुन्हा. आता आपण पूर्ण झालेलं आहे हे लावून. आता आहे ना आपण ह्या गोळ्याचं ना रोल करून घेऊया पोळ्यांचं. हे बघा, अशा प्रकारे आहे ना रोल करून घ्या. आता आहे ना आपण ह्याला थोडं स्ट्रेच करून घेऊया, म्हणजे थोडं पसरवून घेऊया. त्याच्यामधला एअर असेल ना तो निघून जाईल. आता आहे ना आपण ह्याचे गोल करून घेऊया, कापून घेऊया, पीस करून घेऊया. हा शेवटचा पीस आहे, तो बाजूलाच ठेवूया. असे आहेत ना गोळे कट करून घ्या.
आता आहेत ना हे सर्व गोळे कट करून झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. हे बघा मस्त लेयर आले ह्याला. आणि आता असंच आपण सर्व गोळे करून घेऊया. आता आपण आहे ना हा एक गोळा घेऊया. हे बघा लेयरची ही बाजू आहे. हा गोळा आहे ना असा ठेवा आणि तो प्रेस करून घ्या थोडासा. आणि ना आता आपण ह्याला चौकोनी लाटून घेऊया. बाजूच्या आहेत ना या कडा आहेत ना या जाडच ठेवायच्या थोड्या ह्या, आणि थोडं मधून पातळ लाटायचं. आता आहे ना ह्यामध्ये आपण सारण भरून घेऊया. आणि आहे ना बाजूला कडांना आपण दूध लावून घेऊया. आणि ह्या बाजूच्या कडा आहेत ना बंद करून घेऊया. हे बघा हे असं आहे ना तोंड बंद करून घ्या नीट. तर आहेत ना आता आपल्या सर्व करंज्या रेडी झाल्या आहेत. तर आहे ना आता आपण त्या फ्राय करायला घेऊया. करंजी फ्राय करायसाठी आता आपण तेल तापत ठेवलं आहे. तर तेल ना असं मंद आचेवरच तापत ठेवा, त्याच्याने ना करंज्या एकदम मस्त खुसखुशीत होतात. तर आता आपण करंजी फ्राय करायला घेऊया. तर चला आता आपण आहे ना करंजी फ्राय करायला घेऊया.
सोनेरी रंग येईपर्यंत आहे ना आपण त्याला फ्राय करून घेऊया. आता करंज्या आहेत ना आपण काढून घेऊया. फ्राय झालेल्या आहेत आपल्या करंज्या. हे बघा कशा लेअर सुटल्या आहेत. अशाच आता बाकीच्या सुद्धा फ्राय करून घेऊया. गाईज, तर आता आपल्या आहेत ना करंज्या सर्व बनवून झाल्या आहेत. हे बघा असं लेअर पडले आहे करंज्यांना. हे बघा, जर तुम्हाला करंज्या आवडल्या तर नक्की मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.